नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 7828 क्विंटल जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल जात आहे लोकल का.